सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
रस्त्यावर महावितरणचे पोल टाकण्याचे काम सुरू असल्याने या दरम्यान पाण्याची पाईपलाईन फुटली. यामुळे शंकरनगर भागात अठरा दिवसापासून नळाला पाणी नसल्याने या भागातील पाणी पुरवठा विस्कळीत झाला आहे. यामुळे नागरिकांनी दिनांक पाच मे रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान नगर परिषदमध्ये मोर्चा आणून घागर फोडून या समस्येबाबत रोष व्यक्त केला. शंकरनगर भागात रस्त्यावर महावितरणचे पोलचे काम सुरू असल्याने या दरम्यान पाईपलाईन फुटल्याने पाणी पुरवठा विस्कळीत झाला. या भागातील नागरिकांनी नगर परिषद येथे येऊन मोर्चा आणून घागर फोडून रोष व्यक्त केला. यावेळी लवकरात लवकर आमच्या समस्येचे निराकरण करा अशी मागणी पाणी पुरवठा अधिकारी यांना केली. यावेळी अधिकाऱ्यांनी नागरिकांना सांगितले की लवकरात लवकर समस्या सोडून देऊ असे सांगितले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
पास के है, हमारे नल को अठारह दिन से पानी आया नहीं. बाकी एरिया में दो दो बार नल आ गए और हमारे को वहाँ बोर नहीं, बावड़ी नहीं, कुछ भी नहीं है हमारे पास. अब पानी का कोई इंतजाम नहीं. टैंकर वाले चार चार दिन आते नहीं.
पानी क्यों नहीं आ रहा? नल को पानी क्यों नहीं आ रहा?
वो एम एस सी बी वालों ने वो डी पी गाड़ने को खंबे खोदा तो उन्होंने मशीन से सुराख कर दिया पाइप में. कमेटी में आ रहे, हम तीन बार आए थे, गए तो जोड़ दो जोड़ दो, कमेटी वाले कुछ कर रहे नहीं.
तो कमेटी वाले क्या बोल रहे?
कमेटी वाले बोलते करेंगे करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे. अभी तीन आदमी भेजे इतना टोकरे लेके.
कितने दिन से पानी नहीं आपके नल को?
अठारह अठारह दिन हो गए, अठारह दिन, बीस दिन हो रहे.